आम्ही जिथे उभे आहोत ते आहे भोजनाचं निवासस्थान, जिथे भाविक भक्त जे आहेत ते प्रसाद घेतात. आणि साधारणतः मोठा प्रिमायसेस जो आहे हा भाविक भक्तांचा आहे. आणि असं म्हटलं जातं की 2000 साधारणतः भाविक भक्त या ठिकाणी प्रसाद घेऊ शकतात एका वेळेस. आणि इथे बघतो म्हटलं तर एक आगळे वेगळे चित्राचं प्रदर्शन आहे. आणि पुरातन काळामध्ये हे चित्र कसे होते आणि पुरातन संस्कृती जी आहे, सनातन संस्कृती आहे, ही कशी होती, वेगवेगळे वेद आहेत, वेदाचं मंत्रोच्चार आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जे फोटो आहेत त्या काळामधले ते पुरातन फोटो इथे जे तुम्हाला दिसून येतील. आणि महत्त्वाची म्हणजे इथे जी स्वामी महाराजांची जी प्रतिकृती आहे, त्याचं देवस्थान जे या पद्धतीचं बनणार आहे ते देवस्थान जे आहे महाराष्ट्र शासनाने साधारणतः 170 कोटी देवस्थानाला दिले आहेत आणि अ दर्जामध्ये येते. तर ही प्रतिकृती आहे, महाराजांचं देवस्थान कसं राहील त्याची ही एक डमी प्रतिकृती आहे. तर आम्ही बघतो आहे इतकं सुंदर आणि सांस्कृतिक आणि सनातन दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं हे देवस्थान. आणि या देवस्थानाचं जे नावलौकिक आहे ते महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभर आहे.
विश्वस्तांचे त्यातला सध्या 6 भरलेले आहेत, त्यातला मी एक विश्वस्त आहे. आणि मी एक सर्व्हिसमॅन होतो, एअरफोर्समध्ये मी 2005पर्यंत नोकरी केली आणि आता सध्या फक्त मंदिरची सेवा करतो. माझ्या पेन्शनवर माझे जीवन निर्वाह महाराजांच्या कृपेने चालतो आणि मी इथे 24 तास वेळ देऊ शकतो.
बरं, या मंदिरामागची आख्यायिका काय आहे आणि किती वर्षापासून हे मंदिर आहे आणि भाविक भक्त लाखोच्या संख्येने पूर्ण महाराष्ट्रातून नाही पूर्ण देशातून येतात, त्यामागचं काय कारण आहेत आणि कारणमीमांसा काय आहेत?
भगवान दत्तात्रयांच्या द्वितीय अवताराचं हे जन्मस्थान आहे. त्यांचं कार्यक्षेत्र तिकडे गाणगापूर, उदुंबर नृसिंहवाडी हे आहे कोल्हापूरच्या परिसरामध्ये, परंतु हे जन्मस्थान आहे त्यांचं. त्याच्यामुळे दत्तस्थानामध्ये या स्थानाचं फार मोठं महत्त्व आहे. 1900 साधारण 6 ते 10पर्यंत कोणालाही माहिती नव्हतं की हे नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं जन्मस्थान आहे. परंतु 1910मध्ये जेव्हा नरसी नामदेवला थोरल्या महाराजांनी म्हणजे वासुदेवानंद सरस्वतींनी चातुर्मास केला तेव्हा त्या जन्मस्थळाच्या शोधात ते इथे या ठिकाणी आले.
ते इथे आल्यावर त्यांनी चौकशी केली की आमच्या महाराजांचं जन्मस्थान इथे आहे, ते कुठे आहे, ते कोणाला माहिती आहे का? पण त्यावेळेस कोणालाही ते माहिती नव्हतं. तर या ठिकाणी एक रोकडराम महाराजांचा स्थापन केलेला काळा मारुती आहे, त्यांच्या मठात ते तिथे त्या मठात तिथे राहिले वासुदेवानंद सरस्वती. योगायोगाने त्यांची भेट तिथल्या महाजन म्हणून ते बाजूलाच राहत होते, त्यांच्याशी झाली. ते पोलीस पाटील होते त्यावेळेस. त्यांनी त्यांना विचारलं की बाबा सकाळी 3 वाजताच दोघंही जणं स्नानाला त्या बेंबळपाटात यायचे.
हां, हां, हां. हां.
तर त्यांनी त्यांना विचारलं की बाबा आमच्या महाराजांचं जन्मस्थान आहे, तिथे तुम्हाला काय माहिती आहे?
हां.
म्हणा तुमच्या महाराजांचं नाव काय? ते सांगितलं नरसिंह सरस्वती. पण त्यांच्या काही लक्षात आलं नाही. ते असं म्हणाले की नरसिंह सरस्वती हे नावच आम्ही तुमच्याकडनं पहिल्यांदा ऐकतो आहे, आम्हाला असं कुठे जन्मस्थान असल्याचं आमच्या काही ऐकिवात नाही.
हं. हं, हं.
मग त्यांना थोड्या वेळाने हे झालं, एक गोष्ट क्लिक झाली की अरे इथे नरसिंहाची भिंत, नरसिंहाची भिंत म्हणून एक जागा आहे, कदाचित ते त्याचंच असेल.
हं, हं, हं. हं.
पण नरसिंह म्हणजे प्रल्हाद च्या कथेमधले नरसिंह तो अवतार कदाचित त्यावेळेस ते प्रचलित असावं, त्याच्यामुळे त्यांना याची कल्पना आली नाही.
हं, हं. हो, हो. हं. हं.
मग शेवटी त्यांनी त्यांना दाखवलं तर ते म्हणाले की आम्हाला ठीक आहे, आम्हाला ती स्थान तुम्ही दाखवा.
हं.
मग ते इथे हा गुढेंचा जो वाडा आहे इथे त्यांना घेऊन आले.
हो, हो. हं.
ते तिथे आल्यावर त्यांनी सांगितलं, म्हटलं की बाबा मला इथे थोडा वेळ ध्यान लावू द्या.
हं, हं.
तर ॲक्च्युली ती काय होतं, ती जागा तिथे मंत्राचे घंटांचे वगैरे आवाज यायचे, त्याच्यामुळे ती जागा त्या घोड्यांनी सोडून दिली होती, तिथे राहत नव्हते ते.
हां, हां. हं. बरोबर. हो.
आणि त्यांच्यासमोर त्यांनी वाडा बांधून तिथे ते राहायचे, त्या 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 भागात राहायचे.
हं, हं. हं, हं.
तर त्यांनी सांगितलं की इथे तुम्हाला थांबायचं असेल तर ती तुमच्या रिस्कवर तुम्हाला थांबावं लागेल, कारण इथे भूतबाधा आहे असं लोकं म्हणतात.
हं, हं, हं.
तर महाराज म्हणाले काही हरकत नाही, आम्ही थांबतो. 2-3 तास ते तिथे ध्यानस्थ बसले. त्यांना काय स्ट्राईक झालं किंवा काय त्यांच्या लक्षात आलं ते नाही माहिती, परंतु त्यांनी पुन्हा विनंती केली की मला रात्रभर इथे थांबायचं आहे.
हं, हं. हं, हं, हं.
त्या सगळेच त्या दिवशी ज्यावेळेस ते घोडे सावकार काही गावात नव्हते, त्यांच्या मिसेसनी त्यांना परवानगी दिली, पण स्वतःच्या रिस्कवर तुम्ही थांबा असं त्यांनी.
हं, हं. हं. हो, हो, हो.
रात्रभर थांबल्यानंतर त्यांना एकदम म्हणजे हे जाणवलं, त्यांना संकेत मिळाले की इथेच आपल्या महाराजांचं वास्तव्य झालेलं आहे.
हं, हं, हं.
आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं त्या नरसिंहाच्या भिंतीमुळे खरं पाहिलं तर जी आहे ती त्या भिंतीमुळे या जन्मस्थळाचा शोध वासुदेवानंद सरस्वतींना लागला हे म्हणायला काहीच म्हणजे त्याच्यात काही विकल्प नाही, ते बरोबर आहे, त्यांचं म्हणणं ते एकदम योग्य आहे की त्या त्या स्थळामुळे.
हं, हं, हं. हो, हो, हो. बरोबर. हो. हो.
पण त्यांनी ती जागा आम्हाला देता का म्हणून त्यांना यांना म्हटलं.
हां, हां, हां.
त्यावेळेस ते सावकार काही गावात नव्हते, पण त्या मॅडमनी सांगितलं की ती जागा तर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, माझे यजमान आले की त्यांच्याशी बोला.
विनंती केली. हं.
मग वासुदेवानंद सरस्वती तिथून निघून गेले.
हं.
काहीच वेळात सावकार परत आले घरी.
हां.
त्यांनी चारही दिशांना घोडे पिटाळले. त्यावेळेस ते मोठं प्रस्ताव होता, त्यांनी सगळ्या दिशांना घोडा पिटाळले, पण त्यांना वासुदेवानंद सरस्वती मिळाले नाही.
हां, हां.
वासुदेवानंद सरस्वतींची ब्रह्मानंद सरस्वती नावाच्या यतींशी भेट गाणगापूरला झाली.
हं, हं.
ब्रह्मानंद सरस्वतींना गाणगापुरामध्ये महाराजांची मूर्ती स्थापन करायची इच्छा होती.
हं. हं, हं.
त्यांनी जेव्हा वासुदेवानंद सरस्वतींना बोलून दाखवलं तेव्हा त्यांनी सांगितलं की इथे ज्या पादुका आहेत त्याच लोकांचं दुःखहरण करण्यासाठी पुरेशा आहेत.
हं. हं, हं, हं.
कारंजा म्हणून आपल्या महाराजांचं जन्मस्थान आहे.
हं.
मी तुम्हाला सगळं.
हं, हं. हे होते आमच्यासोबत विश्वस्त अविनाश खेडकर साहेब आणि यांनी असं म्हटलं आहे की ज्या पद्धतीचं शेगावमध्ये मोठ्या भव्य दिव्य असं महाराजांचं मंदिर उभं झालं, त्याच धर्तीवर आम्ही अशा पद्धतीचं उभं करण्याचा प्रयत्न करू आणि भाविक भक्तांना जे दरवर्षी येतात, श्रद्धेने येतात, निष्ठेने येतात, त्यांना त्या पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न करू. Sujit Thamke, News India 24, Mumbai.